धुळे जिल्हा खानदेश कुंभार समाज विकास व संस्थेच्या वतीने सलग पंचवीस वर्षे झाल्याने यावर्षी गोरोबा काकांची पुण्यतिथी अभियानाचा कार्यक्रम संपन्न. शनिवार दिनांक सव्वीस चार दोन हजार पंचवीस रोजी स- राष्ट्रीय संत विठ्ठलाची महान भक्त संत शिरोमणी गोरोबा काका कुंभार यांची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सातशे नऊ पुण्यतिथीचा अभिवादनाचा कार्यक्रम करण्यात आला. धुळे जिल्हा समाजाच्या वतीने देखील हा कार्यक्रम संत शिरोमणी गोरख काका कुंभार चौक, जुन धुळे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर सुशीलजी महाजन, तसेच माजी महापौर चंद्रकांत बापू सोनार, तसेच माजी महापौर भगवान अप्पा गौडी, दानशूर व्यक्तिमत्व समाजभूषण श्री अण्णासाहेब सुखदेव तुकडोजी वाघ, मनसुखभाई गुजराती, श्री मोहनलाल प्रजापत खजिनदार धुळे, श्री भीमराव वारुडे नाभिक समाज जिल्हाध्यक्ष असे अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आयोजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. सर्वप्रथम आलेल्या मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर संत शिरोमणी गोरोबा काका यांचे प्रतिमा पूजन करून त्यांना पुष्प अर्पण करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर सुशील महाजन यांनी सांगितले की धुळे जिल्ह्यामध्ये कुंभार समाजाचे काम अतिशय चांगले झाले असून याचे योगदान जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय सुरेश बाळकर यांना देऊ इच्छितो, कारण त्यांनी स्मारकासाठी खूप मोठे प्रयत्न केले आहे. गोरोबा काकांच्या स्मारकासाठी आम्ही देखील प्रयत्नशील आहोत आणि लवकरच हा स्मारक आपण तयार करण्याचं मानस त्यांनी या प्रसंगी बोलून दाखवले. धुळे जिल्हा खानदेश कुंभार समाजाचे गाडगे मडके व्यवसायाचे पदाधिकारी नाना परदेशी व गोकुळभाऊ बोरसे यांनी संत शिरोमणी काका यांच्या पन्नास गोरोबा काकांच्या प्रतिमा वाटप करण्यात आले. सर्व समाज बांधवांनी आवश्यक असलेल्या प्रतिमा आपल्या घरी नेल्या. त्यानंतर प्रसाद वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. जम्मू काश्मीर येथे झालेल्या हिंदू बांधवांवर वरती गोळीबाराचा निषेध करण्यासाठी श्रद्धांजली वाहण्यासाठी धुळे जिल्हा खानदेश कुंभार समाजाच्या वतीने मेणबत्ती पेटवून श्रद्धांजली वाहण्यात आली. या प्रसंगी श्री शांताराम चव्हाण, विशाल चव्हाण, अमोल चित्ते, मिलिंद कुंभार, रमेशजी बाळकर, मिलिंद कुमार, प्रवीण धाडे, श्री अनिल चित्ते, राजेंद्र जगदाळे, मूर्तिकारचे अध्यक्ष राजेंद्र चित्ते, संजय चव्हाण, गोकुळ बोरसे, संजय बोरसे, नाना परदेशी, ज्येष्ठ मार्गदर्शक श्री बाबूराव खैरनार, रमेश पितांबर मोरे, विठ्ठल मोरे, प्रकाश खंडाळे, गोरख वाघ, अक्षय चव्हाण, बापू चव्हाण, राजेश चव्हाण चव्हाण राजमल चव्हाण, गौरव चव्हाण, सर्व महिला मंडळ मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. सर्वांनी त्यानंतर प्रसादाचा लाभ घेतला. अशा प्रकारे कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी मोठे परिश्रम घेतले होते.
संत शिरोमणी गोरोबा काका की जय. संत शिरोमणी गोरोबा काका की जय.
आपल्या सर्व सहमतीने आपण सुशील महाजन साहेबांना त्या ठिकाणी देणार आहोत. म्हणजे त्यांच्या पद्धतीने कसा करण्याचा आहे ते त्यांनी ठरवलेले आहे. त्याच्यावरून सगळ्यांनी एकदा या ठिकाणी सुशील महाजन साहेबांच्या ठिकाणी टाळ्यावरून जोरात कौतुक करायचंय.
धन्यवाद, धन्यवाद. अतिशय आपल्या समाजासाठी लाभलेले योग्य पुरुष म्हटलं तरी मला काही हरकत नाही, कारण की बरेच त्यांचं देखील योगदान या समाजाला फार मोठं आहे. बापू म्हटले, चंद्रबापू म्हटले की तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की ते काय करायचं नाही, काय करू द्यायचं नाही, ते त्यांच्या हातामध्ये मनात आलं तर चांगली कल्पना ते लवकरच या ठिकाणी मांडतात आणि करून देण्याचं काम करतात. असे आपले चंदू बापू आज आपल्या ठिकाणी या कार्यक्रमाला आले, त्यांच्या या ठिकाणी खरोखर कौतुक. आणि आपण आजच्या आपल्या देशावरती हल्ला ठिकाणी मारलेत त्यांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण या ठिकाणी देखील या ठिकाणी जमलेलो आहोत. चंदूबाबांचं या ठिकाणी देखील मनपूर्वक स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. त्यानंतर संत जरूर गोरोबांचं प्रतिमाचं पूजन बाबूंच्या हस्ते करतील.
त्यांनी त्यांचं काम, त्यांचा व्यवसाय सांभाळत त्यांनी पूर्ण महाराष्ट्रालाच नव्हे तर भारतात सुद्धा एक नवीन वाट दिली, एक नवीन चालना दिली. त्याच्यामध्ये कसे जगावे, कसे वागावे आणि आपल्या कामात देव कसा बघावा हे आपल्याला गोरोबा काकांनी आणि इतर सर्व संतांनी कळवलंय. नक्कीच इथे एक सुंदर स्मारक आपण लवकरच बांधणार आहोत. त्यात आमचे बाळासाहेब साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. आता आमचे आपले लाडके आमदार अमित भाईशी बोलणं झालंय, ते म्हणाले की आपण व्यवस्थितपणे चांगल्यापणे छान सुंदर असं स्मारक बांधून या भागामध्ये एक नवीन सौंदर्य निर्माण होईल याचा आपण काळजी घेऊ. आपण म्हणतो की स्मारक का बांधावे, तर स्मारक ह्या लहान मुलांकरता बांधावे, कारण की त्या मुलांना त्या गोरोबा काकांकडे बघून एक चेतना मिळेल, एक ऊर्जा मिळेल की ह्या व्यक्तीचं इतक्या वर्षानंतर पाचशे सहाशे वर्षांसुद्धा आज याचं इथे पूजन होतंय आणि ह्या व्यक्तीचं इथे एक मोठा स्मारक बांधलं जातंय. आपण त्याप्रमाणे जगावं आणि पुढे आपलं आयुष्य बघावं, असे नवीन पिढीकरता हे असे स्मारक होणे खूप आवश्यक आहे. आणि या स्मारकाकरता जे काही बाळासाहेब साहेब त्यांची पूर्ण टीम किंवा त्यांची समिती जी काही सुंदर मेहनत घेते त्याबद्दल त्यांचे सर्वांचे खूप खूप मनापासून माझ्या वतीने सर्वांना आभार आणि त्यांचे खूप कौतुक. आज सर्वांनी तुम्हाला बोलवलं. आज आपला जो भ्याड हल्ला झालेला आहे आपल्या भारतीयांवर पहलगाम इथे, त्याच्याबद्दल एक आमचा एक मोठा मोर्चा होता छत्रपती महाराज स्मारकापासून ते गांधी पुतळ्यापर्यंत, त्यामुळे थोडासा मला उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण आज बाळासाहेब साहेबांच्या सगळ्या टीमने बोलवलं, स्वागत केलं, त्याबद्दल धन्यवाद.